नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
संविधानाने ह्या देशाला ह्या विविध पंथ, विविध जाती, विविध धर्माच्या लोकांना एक संघ बांधून ह्या देशामध्ये एक एकजुटीचे जे दर्शन घडवलेलं आहे, या दर्शनामध्ये सगळ्यात मोठी जर भूमिका निभावली असेल तर तो भारतीय संविधान आहे. आणि म्हणूनच आमचा भारतीय संविधान हा संपूर्ण देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला एक अलौकिक आणि एक आत्मविश्वास आणि बल देणारा हा भारतीय संविधान आहे. आणि या भारतीय संविधानाची जी गणना आज संपूर्ण जगामध्ये होते, याचं श्रेय भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समितीमध्ये असलेले तमाम मान्यवर यांना हा श्रेय जातो. परंतु शोकांतिका एका गोष्टीची आहे की आम्ही जेव्हा बघतो की जेव्हा गणराज्य दिवस येतो आणि त्या गणराज्य दिनानिमित्त शासकीय, निमशासकीय, खाजगी क्षेत्रामध्ये जे झेंडावंदनाचा कार्यक्रम होत असतो, झेंडा फैरवण्याचा जो कार्यक्रम होत असतो, त्या झेंडा फैरवत्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हा नदारत असतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नरा नदारत असणे म्हणजे भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचे निर्माते यांचा अपमान आहे. यासाठी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने भारता महाराष्ट्रामध्ये जेव्हा आमचा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामधून जिथून एक संदेश संपूर्ण देशाला जात असतो की भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जे आम्हाला भारतीय संविधान देऊन फार मोठा उपकार केला, हा उपकार कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि परंतु ज्या भारतीय संविधानाचे निर्माते आहेत त्यांना ही इथली व्यवस्था, इथले प्र प्रशासकीय यंत्रणा ही कशी काय विसरते, ही काय कळायला मार्ग नाही. आम्ही मागील पाच सहा वर्षापासून आम्ही महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनात ही बाब आणून दिली की गणराज्य दिनानिमित्त जेव्हा झेंडा फैरवला जातो, पंधरा ऑगस्टला झेंड्याचा ध्वजारोहण होतो, पण सव्वीस जानेवारीला झेंडा हा फैरवण्यात येतो. आणि जेव्हा झेंडा फैरवण्यात येतो तेव्हा बाबासाहेबांचा फोटो लावणे अत्यंत बंधनकारक केलं पाहिजे. यासाठी शासनाने त्वरित परिपत्रक काढून त्याची अंमलबजावणी त्वरित झाली पाहिजे. यासाठी आमच्या आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या तमाम जिल्हाध्यक्षांनी मुंबईमधून विकास काटे, श्यामबाई बागुल यांच्या आदेशानुसार धुळे, नंदुरबार, यवतमाळ, नागपूर, मराठवाडा, औरंगाबाद, कोकण, खानदेश प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलेले आहेत आणि यासाठी मागणी केलेली आहे की हे परिपत्रक त्वरित हे परिपत्रक निघालं पाहिजे, कारण की तीन ते चार दिवस आता बाकी आहेत. शासनाने जर गंभीरताने घेतलं तर शासन एका दिवसात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना परिपत्रकाच्या माध्यमातून आदेश देऊ शकते की जिथे जिथे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जिथे बी ध्वजारोहणाचा का सॉरी ध्वजारोहण जिथे जिथे झेंडा फैरवण्यात येणार आहे तिथे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आंबेडकरी विचार मोर्चाने मोठी गंभीरताने हा प्रश्न घेतलेला आहे, कारण की आम्ही सगळ्या ह्या देशामध्ये सहन करू शकतो. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आम्ही कदापि सहन करू शकत नाही.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.